नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सात ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा राज्याचा जर विचार केला, राज्याचा जो दक्षिण भाग असेल, सांगली असेल, याचबरोबर सोलापूरचा बहुतांश भाग, तसेच धाराशिव, लातूर, नांदेड, बीडचा काही भाग असेल, व छत्रपती संभाजीनगरमध्येही काही ठिकाणी, जालनामध्येही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. विदर्भाचाही दक्षिण भाग असेल, या भागामध्येही आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित म्हणजे जे विजेचा कडकड सहित काही ठिकाणी हलक्या मध्यम श्री पा-, स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आपण विचार जर केला, देशभराचा जो उत्तरी सिरा असेल म्हणजे या ठिकाणी जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये डब्ल्यू डी सारखा एक वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झाली. याचबरोबर अरबी समुद्रामधून जे वा वार आहे, बाष्पयुक्त वार आहे, ते वारं राजस्थान याचबरोबर पंजाब हरियाणा मार्गे उत्तरेला सरकते. याचबरोबर monsoon च्या ज्या दोन अक्ष रेषा आहेत म्हणजे दोन सीमा आहेत, एक पश्चिम आणि एक पूर्व. पश्चिम सध्या त्याचा जो भाग असेल, पश्चिमेचा भाग असेल तो दक्षिणाला सरकला आहे. याचबरोबर जो पूर्व शिरा असेल ती पूर्व शिरा मात्र अजून अरुणाचल प्रदेशमध्येच सध्या स्थित आहे. हा पूर्व शिरा असेल, जे प-, पूर्व टोक जे असेल monsoon चं, हे अजून काही दिवस हे अरुणाचल प्रदेश राहणार आहे व पश्चिम बाजू असेल ती हळूहळू थोडी पुढे दक्षिणेला सरकण्याची दाट शक्यता. याचबरोबर बंगालचा उपसागर ही ॲक्टिव्ह आहे आणि अरबी समुद्र सध्या ॲक्टिव्ह आहे. सध्या स्थिती जर पाहिली, एक कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे चक्राकार वाऱ्यांची स्थिती ही बंगालच्या उपसागरा शेजारी जो तमिळनाडू असेल, चेन्नईच्या उत्तर भागाला या भागामध्ये स्थित आहे. याच्याच लागोला एक चक्र एक ट्रफ रेषा विखुरली आहे. याचबरोबर राज्याचा उत्तरेचा भाग असेल या भागामधून ही दक्षिणेला एक ट्रफ रेषा विखुरलेली पाहायला मिळते. मात्र राज्याचा जो उत्तर भाग असेल म्हणजेच खानदेश असेल, याचबरोबर मध्य प्रदेशचा जो पश्चिम भाग असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, हा संपूर्ण भाग जर पाहिला या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. अजून पाच ते सहा दिवस या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. खानदेशाचाही विचार केला, धुळे, नंदुरबार असेल, जळगावचा भाग असेल, याचबरोबर नाशिकचा उत्तरेचा भाग असेल, या भागामध्येही पावसाचा सध्या कमतरता आहे. येणारे काही दिवस या ठिकाणी अजून ड्राय वेदरच राहणार आहे. याही ठिकाणी आपल्याला उष्णतेची थोडीशी लाट म्हणजे उष्णता थोडीशी जास्त आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर आपण येणाऱ्या चोवीस तास राज्याचा पावसाचा जर विचार केला म्हणजे आज रात्री ते उद्या रात्री पावसाचा जर पाहिला, सर्वप्रथम मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा जो दक्षिण भाग संपूर्ण असेल याच्यामध्ये लातूर, नांदेड, धाराशिव असेल, बीड असेल, त्या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी अशाच पाहायला मिळतात. काही भागात मुसळधार व काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. सर्वप्रथम धाराशिवचा पाहिलं, तुळजापूर, उमरगा, कळंबमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर लातूरचा संपूर्ण भाग असेल, लातूर, औसा, निलंगा, उदगीर, अहमदपूर असेल, याचबरोबर बीडचा दक्षिण भाग असेल, आष्टी, पाटोदा, जामखेड, केज, अंबेजोगाई हा दक्षिण भाग असेल, या भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर माजलगाव असेल, गेवराई असेल, या भागात हलक्या मध्यम सरी आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर नांदेडचं जर पाहिलं, नांदेडचा हदगाव, भोकड तसेच बिलोली, मुदखेड, कंधार हा भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच नांदेड तालुका असेल, यात किनवट, उत्तरेचा भाग असेल, या भागात आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार. याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच हिंगोलीचा विचार केला, हिंगोलीचा बसमत असेल, कळमोदरी असेल, हिंगोली तालुका असेल, तसेच पाच मरा परभणीचा पाथरी, जिंतूर, गंगाखेड या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर जालनाचं जर पाहिलं, जालनाचा जो दक्षिण भाग असेल, अंबड, परतूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तसेच जालनाचा उत्तरेचा भाग पाहिला, भोकरदन, जालना या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, हलक्या मध्यम सरी स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगरचा विचार केला, त्याच्यामध्ये पैठणचं जर पाहिलं, पैठणमध्ये हलक्या स्वरूपाचा गंगापूर, औरंगाबाद आणि वैजापूर सॉरी विजापूर हा जर पाहिलं, या भागामध्ये जर पाहिलं, या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. मात्र उत्तरेचा जर विचार केला, कन्नड, सिल्लोड, सो सोयगाव या भागामध्ये आपल्याला वातावरण जे आहे स्वच्छ राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो पश्चिम पूर्व भाग असेल म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया हा जो पट्टा असेल या भागामध्येही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्या भागामध्येही आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर यवतमाळ, वाशिम आणि बुलढाण्याचा दक्षिण संपूर्ण भाग जो असेल या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होतील. मात्र पावसाचे जे प्रमाण असेल ते कमी राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, बुलढाण्याचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, अकोला, अमरावती, वर्धा उत्तरेचा भाग, नागपूर उत्तरेचा संपूर्ण भाग या भागावर जर पाहिलं, या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. मात्र दुपारनंतर त्या ठिकाणी ढगांची निर्मिती होऊ शकते व हलक्या स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र अहिल्यानगरचा पारनेर, नगर, पाथर्डी, शेवगाव, श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये विजेचा कडकडासह एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा व काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर नेवासा, राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर, कोपरगाव या ठिकाणी मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार. तसेच पुण्याचा जर विचार केला, लोणावळा, खंडाळा, पुणे शहर असेल, याचबरोबर वडगावचा काही भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस. याचबरोबर शिर दौंड असेल, इंदापूर, शिरूर, पौंड, जुन्नरचा काही भाग असेल या भागामध्येही आपल्याला लाईट rain पडण्याची दाट शक्यता. हा जो पाऊस असेल तो विखुरल्या स्वरूपाचा राहणार आहे, कंटिन्यू राहणार नाही, फक्त काही वेळापुरताच राहू शकतो. तसेच सोलापूरचा जर विचार केला, सोलापूरचा करमाळा, माढा, मोहोळ, सोलापूर, याचबरोबर दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी, माळशिरस असेल, सांगोला, मंगळवेढा या भागामध्येही येणाऱ्या चोवीस तासामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मचा ॲक्टिव्हिटी होणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता अधिक आहे. मात्र जो मध्यवर्ती भाग असेल मोहोळ, माढा, करमाळा या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्याचा विचार केला, दहिवडी असेल, याचबरोबर वडूज असेल, फलटणचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर वाई, मेढा, कराड, पाटण हा जो पश्चिम भाग असेल या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. जो मध्यवर्ती भाग असेल, शिरवळ, कोरेगाव असेल, कराड तालुका असेल या भागामध्ये शक्यतो करून ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. सांगली जिल्ह्याचा जर विचार केला, सांगली जिल्ह्याचा जत तालुका, याचबरोबर कवठेमहांकाळ असेल, मिरज, तासगाव, खानापूर, आटपाडी, विट्याचा काही भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर पलूस असेल, वाळवा असेल, शिराळा असेल हा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व काही अंशी त्या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. विजेचा कडकडाट मात्र त्या ठिकाणी अतिजोरदार नसेल, मात्र काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचे विजेच्या कडकडासहित पाऊस होईल. याचबरोबर सातारा सॉरी कोल्हापूरचा जर विचार केला, कोल्हापूरचा दक्षिण भाग असेल, आजरा असेल, चंदगड असेल या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी होतील व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला पाहायला मिळू शकतो. मात्र उत्तरेचा भाग जर विचार केला याच्यामध्ये शिरोळ, हातकणंगले, शाहूवाडी असेल, पन्हाळा, गगनबावडा, कोल्हापूर या उत्तरेच्या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी कमी होतील, मात्र काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. हाही पाऊस जर पाहिला तर विखुरलेल्या स्वरूपाचाच त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा संपूर्ण दक्षिण भाग असेल, रत्नागिरी असेल, याचबरोबर सिंधुदुर्ग असेल या भागामध्येही पावसाची शक्यता फार कमी आहे. काही ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहू शकतं व अंशतः त्या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर रायगडचा संपूर्ण जिल्हा असेल, ठाणे संपूर्ण जिल्हा आणि पालघरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच मुंबई असेल, ठाणे, कल्याण असेल या भागात जर पाहिलं तर शक्यतो पण त्या ठिकाणी ड्राय वेदर राहील. उकाड्याचा त्रास मात्र त्या ठिकाणी राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशमधील नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग असेल, इगतपुरी, सिन्नर, येवला, नांदगाव, चांदवड, निफाड, नाशिक तालुका या भागात जर पाहिलं या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. उत्तरेचा जर विचार केला, दिंडोरी, सगना, पेठ असेल, सटाणा, मालेगाव या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. धुळे संपूर्ण जिल्हा, नां नंदुरबार संपूर्ण जिल्हा आणि जळगावचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही पावसाची शक्यता फार कमी आहे. येणाऱ्या काही दिवस म्हणजेच जवळपास पंधरा ते सोळा तारखेपर्यंत खानदेशचा संपूर्ण भाग असेल, याच्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार संपूर्ण जिल्हा, नाशिकचा संपूर्ण जिल्हा जवळपास येणारे आठ दिवस त्या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र गरमी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. बरोबर, हवामान खात्याचा म्हणजे I am डीचा अंदाज जर आपण पाहिला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये सांगली असेल, सोलापूर असेल, धाराशिव, लातूर, नांदेड या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी होऊ शकते. या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, अहिल्यानगर या तसेच बीड असेल, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया असेल, वर्धा असेल या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. याच्या व्यतिरिक्त जे जिल्हे आहेत म्हणजेच जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, मुंबई, ठाणे, पालघर, याचबरोबर रायगड असेल, नाशिकचा बहुतांश भाग असेल, या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही. मात्र काही अंशी त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.